अरे पोरगं काय लय
बापाच्या ह्याच्यावर मार.
लय अवघड. राधा ताईचं गिफ्ट आता काय आहे, काय माहित
गिफ्ट आणलेलं आहे हाय वया. नाही सांगत मी, टेन्शन घेऊ नका.
तर ही आपण आणलेलं गिफ्ट आहे आणि आपल्याला हे का नाही ह्यांच्या समोर का नाही इथं दाखवायचं नाही आपल्याला काय, आणि इथं कोणासमोर फोडायचं नाही,
काय गिफ्ट
मी ओळखतो की काय.
चापसायचं नाही, चिवडायचं नाही, मी गेल्याशिवाय फोडायचं नाही.
चालतंय का?
काय आहे?
तरच गिफ्ट बघायचं.
मी चापसूनच सांगतो गिफ्ट काय आहे.
बहुतेक त्यात चिवडा दिसतोय.
मला माहित आहे पण मी हा, काय सांगा.
थांबा वाले.
अ थांबा, कोणीच सांगायचं नाही. काय ओळखा?
नाही अंदाज लाग.
पिशवी पिशवी
हा, काय
काय ती काय ज्योतिष आहे वय तवा.
नाही वळखत ती. थांबा का आता सांग.
शिळ्या भाकरी इथं.
मला भेटी आली, म्हणा की.
मी का नाही का सकाळी लवकर उठून शिळ्या भाकरी थापल्या होत्या.
गाड्याला दिसतंय, गाड्या गाड्या. हा बेताडा अडकायचं गाड्या.
स्पेशल स्पेशल कष्टा कष्टाने आणलेलं महत्वाचं काय तर दिसतंय.
मग काय गरिबाच्या का नाही 10 रुपयाची जरी चीज असली ना तर मोठ्या का नाही प्रॉपर्टीपेक्षा मोठी असते ते, आहे का नाही?
भावना महत्वाच्या इथं.
आता बघा दाखवायचंच आहे आता तर समजायला विषयच नाही.
त्यांनी आता घड्याळच या.
घड्याळाच आहे.
मला माहिती घड्याळ आहे.
कोणी सांगितलं?
आपला टाइम
कोणी सांगितलं का?
टाइम खराब चाललाय. अरे वा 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 वा, किती मस्त घड्याळ आणलंय.
दाखव
राईट टाइम दाखवला बघा, 11:30 म्हणते, जेवा म्हणते लवकर.
इकडं पूजा आणि इकडं प्रियंका, मस्त गाड्या आहे.
कशाला?
अरे वाट thank
राधाकृष्ण.
छान छान, thank you very much.
you तरी म्हण.
घरात घड्याळ नव्हतं. चला एका मिनिटात लावतो वर.
राधाताई तुम्ही ब्लॉग बघूनच घड्याळ आणलं कारण घरात घड्याळच नाही.
आता राहू दे आता हा ना, मी म्हणलं ह्यांचा टाइमच वाईट कशाला चालवला, आपण घड्याळ नेलं तर यांचा टाइम चांगला झाला.
होय, मी काय म्हणतोय ऐका की राधत आहे, वॉशिंग मशीन नव्हती व.
तुम्ही घ्या मला आता.
नाही, ती लग्नात देऊया म्हणते, लग्नात द्या ना तुमच्या.
काय कोणाची डबल करायला होता.
आता काय डबल करता काय त्याचं लगीन?
म्हणजे लग्नाचा वाढदिवस असतो ना
पोराच्या
मला हे कळ नाही चालू कुठे नक्की.
तसं.
पोराच्या वय
म्हणजे आमचं काय केलंच नाही का बाई देवा?
जा जा.
नाही ते आता बंद झालं या.
माझ्यातला घ्या, माझ्यातला घ्या.
त्यांच्या हातात होता, त्यांच्याकडून घेतलं नुसतं धरलाय, बघितलंच नाही.
माझ्यातला हाय असा व्हिडिओ घ्या ना की फुल मेमरी खाली
मला व्हिडिओच निघला त्यांचा.
घेतला हाय का व्हिडिओ आलाय का बघा की नीट बघा की आलाय का काय ताय तुला काय हाय का नाही?
नाही, थोडा झाला. मी नव्हता घेतला, कोणी ताईने घेतलेला त्यांच्या हातात, त्यांना वळायला लावलं, मी हाय असा धरला.
आई शपथ, काहीच नाही, व्हिडिओच नाही,
हा
काहीच नाही, नुसतं मी ओवळलेलं आहे. गिफ्ट दिलेलं हे तर काहीच नाही.
मग हे काम माझ्याकडनं पिढे पाठवतो हाय असा हे काय हे मग घेतला की समध्यांचा मोबाईल चालू
गिफ्ट दिलेला पाहिजे होता का नाही थोडा तर? सगळ्यांनी घेतलाय की कुणी पण पाठवण, नका टेन्शन घेऊ.
तुम्हाला काय लगेच.
नाही, सगळ्याच्या मोबाईल मध्ये आलाय की ती पाठवते.
हा, सगळ्यांच्या मोबाईल मध्ये आहे.
हा चल अयो हा
थोडाच
इकडं फोटो काढायचा कार्यक्रम चालू केला बघितलं का समध्याने. आता समधे ऑल फॅमिलीचा फोटो काढून घेतलेला.
अनुषा अनुषा पडीचे पाहुणे.
फोटो का व्हिडिओ?
काय करायचं?
अयो,
इकडे बघा की.
कोणतरी कमी वाटतंय हो राधाताई. कारभारी नाही तो.
इकडे बघा.
मध्ये तर तू मध्ये, तू मध्ये.
फायनली कसा तरी मुहूर्त लागलाय बघा इकडं. मग काय.
कुंकू लागलं होतं.
मी रात्री 12ला आणि बर्थडे सेलिब्रेट केला, जांभळे दिले.
म्हणजे तुम्ही पण तोंड पुसलं ना तसं? नेमका केक कापायचा टाइम. मी तोंड पुसलं, हे म्हणते यांनी जसं केलं तसंच आपण पण करायचं, तोंड पुसायचं.
आता राधा भांडेराव हॅपी बर्थडे म्हणा एकदा.
मार्तनी वाय महाबळेश्वर रायगड प्रतापगड.
तर हाय एव्हरीबडी, तर आपण का नाही पांडुदादाला ओवाळायला लागलोय.
अगं अगं, हावडू उडू राहिली की.
Hi everybody, how are you, how do you do? I am fine everybody. आपण आलोय पांडुदादाच्या वाढदिवसाला. तर आता आपण का नाही त्यांना ओवाळून त्यांच्यासाठी का नाही गिफ्ट आणलं, ते आपण त्यांना गिफ्ट देणार आहे.
अरे ते गिफ्ट लय खतरनाक, कोणाला सांगितलं नाही.
हा व्हिडिओ बघितलं.
आणि काय म्हणल्यात माहितीये का, व्हिडिओ मध्ये दाखवायच नाही, हिथं खोलायच नाही, मी गेल्याशिवाय खोलायचं नाही.
अरे बापरे, लयच अवघड आहे या.
काय आता गिफ्ट बिया वाटायसारखं.
तुम्ही इंग्रजी
हळद लावायची
हळद नसते लावायची.
बोलताय. राधाताय, राधाताय, ही इंग्रजी नाही, ही प्रियंकाला सांगा, नाही तर ती माझं डोकं खाईन परत.
भंडारा मुद्रा माझा
ती म्हणे कसली इंग्रजी आणतात ती, माझ्यापेक्षा हुशार आहेत. आई पण लय टक लावून तोंडाकडे बघते गाड्या.
लय झाले.
अगं त्यांचं ते डायलॉग आहेत फेमस झालेलं आहे.
मग आहे की मला माहिती.
बघा गावठी पूनम स्पेशल
मावशी ये की.
फोटो आहे म्हणून बघत बसले.
हो.
ओ एक या राधा ताई, एक
पूजाताई. हा इकडे बघा हे what do you who do.
माझ्या मोबाईल मधलं देतो तुम्हाला, नका टेन्शन घ्या.
हा चला
मला फक्त तेवढंच पाहिजे गिफ्ट द्या. काय करू?
चला, कोण बोलते आता?
उशीच आहे येणार आहे ओ आई या की.
आली पण. हा हाय हाय की.
सगळ्यांच्यात आहे.
पूजा हाय त्या मावशी आहे त्या.
मी पण पाठवून तुम्हाला एकच म्हणलं तर पाठवून देऊ.
प्रियंका कुठे गेली? प्रियंकाला
सासूबाई चला ओवळा.
सासूबाई एक आहे.
मामी उठवायचंय का का सासूबाई?
सासूबाई जा इकडे बरं.
सासूबाई, सासूबाई नाही, सुसूबाई.
मी बघते म्हणते टाइम कुठंच दिसत नाही का म्हणून बघितलं मी.
मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली?
बया, हाय आमचं वाईटच गेलं.
हे आमच्या तुम्हाला सांगतो बिग फॅन आहेत, जुने, लय दिवसापासून व्हिडिओ बघतात.
प्री बर्थडे असंच गेलं, हॅपी असंच गेलं. व्हिडिओ बघतात नाहीये,
आम्ही लहानपणी असल्यापासून.
तसं नव्हतं मला फक्त गिफ्ट देताना
व्हिडिओ बघतात नाही, शेजारी जुने आहे म्हणा.
हा घरी पण येतात.
ओळख आहे ना?
हो मग
गिफ्ट देताना
12 लावू.
ए पूजा की.
12 काय?
सासूबाई ओवळून घेतात.
काय आणलंय?
सासूबाई
काय आणलंय सासूबाई? अगं बाई, अगं बाई,
अयो आता काय करणार, इथले इथं ओवळायला लागले का.
लय शांततेत चालेल.
माझा तर मोबाईल कुठे कुणास ठाऊक बघ तिथे.
आता इकडं कोण पूजा ओवळती या.
ओ इकडे बसायला बी जागा नाही बाई.
प्रियंका कुठे गेली? प्रियंकाच नाही. ए बाबा,
दुर्गा मावला कुठं ठेवलं इथं?
तिथं झालेला.
आपण दोघीच राहिलो माझं.
दुर्गा कशी बघते बघ.
मोठाच कार्यक्रम हवा रात्री खाल्ली नव्हती. 12 वाजता केक आणला होता, साखर खाल्ली नाही बया.
हा, माझी बायको राहिली ओवळायची आणि कापू का?
अवघड झालं.
ए, प्रियंका.
तुमची बायको माग माग सारखी या.
मेन माणसं मागं राहिली ती.
हा, ही होय. भीती काय?
पहिल्यांदा ओवाळ.
इकडं आई ओवळते आता. आई ओवळून घेते या.
त्यांचं पिल्ल या लाडाचं.
पिलू पिलू इकडं बघ पिल्या.
दोन दोन थोडं दोनदा दोनदा.
करतोय ते हात मागे घेते.
हा, इकडं बघ पिल्या.
सारखं तुझं भारी तर काय.
भिऊ नको 75 रिझन. हा
राधा.
हा, लागते सुपारी लागायला.
हा, ती विचारते आयला कुकू लाव का?
कानाला नाही लावायची.
कुकू नाही, सुपारी लावतो.
सुपारी डोळ्यात नसतं, डोळ्याला लावायचं.
गळ्यातलं काय आधी
असं ओवाळायचं, कपाळाला लावायचं.
करशील त्याला आदू. हा,
हो.
समजायचे तोंड बघितले तर असे कटून गेले ते, कारण 12 वाजून गेलेले आहेत असं मला वाटतंय. आणि एकतर उशीर केलेला आहे आणि आता अशी ओवळून झालेलं आहे समध्यांचं.
ओ भाऊजी, कोण कंटाळलंय? भाऊजी,
हा,
हा
अहो कोण कंटाळलंय?
प्रियंका, त्यांना कोणत्या फळाला पाहिलं?
हा,
कोण कंटाळलंय? कोणाची तर दिसना मला कंटाळावे.
कटळ
अगं मी तर हसते.
म्हणायचं असतं हिडो मध्ये पोरी, मीच कटाळ म्हणायचं काय येतं. बर चला करा सुरुवात.
चला, रेडी. Happy birthday.
ए, Happy birthday.
तिकडे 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 तात्या.
फटाकडा कुठे आहे ती?
कुठं वाजवायचं काय मला माहित आहे.
ती कुठे आहे?
काय?
ती काय झालं?
लागलं का?
काय झालं ह्याला? ए, कृष्णा,
ए, एखादं एक जा, एखादं एखादं जा की तिकडं. तिकडे जा की.
कृष्णाने वाजवलं, हे केलं, सेलिब्रेट झालं.
ऐका की, मला केक नका चारू, लय खाल्ल्यात ना, मला असं धर फक्त फोटोसाठी.